प्रहारचा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिव्यांगांना व विधवा महिलांना दरमहा सहा हजार पेन्शन कष्टकरी मेंढपाळ मच्छीमार कामगार इत्यादींच्या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन उभारले आहे या आंदोलनाचं नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष श्री सुनील भाऊ सोतार जिल्हा युवक अध्यक्ष ओम भोसले प्रहारसेवक राहुल राहुल कलाल तासगाव तालुका अध्यक्ष सुधीर पाटील मिरज तालुका कवटेमाकाळ अध्यक्ष श्रीकांत पवार मिरज तालुका अध्यक्ष अध्यक्ष पोपट माने युवक तालो, युवक राजू कदम खाणापूर युवक अध्यक्ष आकाश शिंदे व इतर शेतकरी मजूर मेंढपाळ बांधव यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले प्रहारच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन सुरू राहील असा इशारा प्रहार जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार व ओम भोसले पोपट माने राजू कदम आकाश शिंदे श्रीकांत पवार राहुल कलाल यांनी दिला आगामी काळात हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूप धारण करणार आहे आंदोलकांनी घोषणाबाजी करत शासनाच्या निष्क्रिय धोरणांचा निषेध नोंदवला तासगाव पोलिस ठाण्याच्या वतीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता हे सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं फडणवीस सरकार जेव्हा तिघांचं सरकार जवळ सत्तेमध्ये आले त्यांनी जी आश्वासनं दिली होती आपल्याला की कर्जमाफी होणार शेतकऱ्यांना आम्ही न्याय देणार दिव्यांगांना पेन्शन करणार त्यातली एक ही गोष्ट या सरकारनं आज तागायत केली नाही आहे त्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष बच्चूकडू व इतर संघटना काय ज्या त्यांनी गेल्या तीन ते चार महिन्यापासून वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहोत पच्चू कडूंनी अमरण उपोषण केलेलं असेल किंवा रायगडाच्या पैशाखाली जे उपोषण असेल किंवा मशाल आंदोलन असेल हे सगळ्या पद्धतीनं आंदोलन करून पाहिली पण हे सरकार काय शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा दिवंग्यांना सहादार पेन्शन मेंढपाळ न्याय द्यायच्या तयारीत दिसत नाही तर गेल्या दोन दिवसाला आपण पाहतोय एक आठ दिवसाला पाहतोय आपण की राज्यात जे गृहमंत्री असतील ज्यांच्याकडे कायदा वय सुविस्था या गोष्टी असतात त्यांच्याच घरच्यांच्या लोकांना बार आहेत बार आहेत एक कृषी मंत्री जो ज्या संविधानिकडे पद आहेत तो विधानसभेत बसून पद्धतीची पाणी करतोय मोबाईलवर तर आणि शेतकऱ्याच्या पोराने न्याय मागितला की ह्यांचेच गावगुंड्यासारखे नेते त्या पोरांना मारतात शेतकऱ्याच्या पोरांनी रस्त्यावर उतरायचं कधी न्याय मागायचं कधी आता ही आमची तिसरी चौथी वेळ आहे वे वेगवेळापती न्याय मागायची याच्यापुढे शेतकऱ्याचं पोरग स्वतःचं रक्त तिथं या रस्त्यावर सांगेल जर तुम्ही लवकरच लवकर कसं नव्हती नाही जाहीर केली तर जा